आज मी तुमच्यासोबत एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी आणि फक्त कढाईमध्ये बनणारे लादीपाव शेअर करत आहे. हे लादीपाव एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत एकदम कापसासारखे असतात ना, त्याच प्रकारे हे बनलेले आहेत. विशेष म्हणजे हे लादीपाव बनवत असताना मी तुमच्यासोबत भरपूर अशा टिप्ससुद्धा शेअर केलेल्या आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हे लादीपाव बनवण्यासाठी इथे मी ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट यूज करत आहे. तर तुम्हाला बेकरीमध्ये हे ड्राय यीस्ट इझिली मिळून जाते. त्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये 1.5 चमचा ड्राय यीस्ट घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण 1.5 चमचा साखर घालून घेणार आहोत व तसेच आपल्याला यामध्ये थोडंसं कोमट दूध घालायचं आहे. दूध हे जास्त गरम किंवा जास्त थंड असंही नसावं, म्हणजे फक्त कोमट असणारच दूध आपण इथे वापरणार आहोत, जेणेकरून हे यीस्ट छान असं ॲक्टिव्ह होईल. तर आपण आता हे छान व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहोत, म्हणजे ही साखर व्यवस्थित अशी विरघळेल व त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून आपल्याला आता हे 7 मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे. जवळपास 7 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता यीस्ट हे छान असं ॲक्टिव्हसुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघितलं तर हे छान असं फुलून वरती आलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं एकत्रित पुन्हा एकदा करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये 1.5 कप मैदा घेणार आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून ह्या पावला छान अशी चव येईल. त्यानंतर आपण जे ॲक्टिव्ह केलेलं यीस्ट आहे ना, ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी हे परत एकदा छान असं एकत्रित करून घ्यायचं व त्यानंतरच हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कोमट दूध वापरूनच छान एकदम सॉफ्ट असा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला याचा छान असा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. जेवढं आपण त्याला हलक्या हाताने भिजवू ना, तेवढेच छान सॉफ्ट असे पाव आपल्या इथे येतात. त्यामुळे हे पावाचं जेव्हा पीठ भिजवतो ना, तेव्हा एकदम हलक्या हाताने त्याचा उंडा इथे तयार करून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे. तर 1.5 कप मैद्यासाठी इथे आपल्याला पाव कप दूध पुरेसं आहे. तर आता आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे एकदम मऊ लुसलुशीत असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे मी याचं पीठ म्हणजेच गोळा भिजवून घेत आहे ना, तशाच प्रकारे तुम्ही सुद्धा याचा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला जवळपास 8 ते 10 मिनिट हा गोळा छान असा तयार करायला लागतो.
तुम्हाला सुद्धा एकदम सॉफ्ट जाळीदार पाव घरच्या घरी तर तयार करून घ्यायचे असतील ना, तर हे पीठ मळत असताना छान एकदम हलक्या हाताने मळायचं आहे आणि कमीत कमी 8 ते 10 मिनिट याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ एकदम सॉफ्ट असं बनते. तर अशा प्रकारे लादीपावसाठी लागणारा जो गोळा आहे ना, म्हणजेच पीठ आहे ना, आपण अशा प्रकारे ते तयार करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत व ते पॅक बंद करून ठेवणार आहोत. तर इथे मी ते पॅक बंद करण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉईल नसेल तर ह्यावरती एक तर तुम्ही पॉलिथिन शीट वापरून त्यावरती झाकण ठेवायचं आहे किंवा एकदम पॅक बंद डब्यामध्ये हे ठेवायचं आहे. तर हे ठेवत असताना इथे मी 1 ते 1.5 तास हे असंच ठेवणार आहे. तर जवळपास 1 ते 1.5 तासानंतर आपलं हे पीठ भरपूर असं फुललेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं छान हे फुलून वरती आलेलं आहे. आता आपल्याला तेलाचा हात घेऊन किंवा पिठाचा हात घेऊन याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेले पीठ आता मी इथे एका पोळपाटावरती याला लांबट आकार देऊन छान असं मळून घेत आहे. आता त्याला चाकूच्या सहाय्याने त्याचे 4 भाग मी इथे करून घेणार आहे. त्यानंतर आपण ज्याही भांड्यामध्ये हे पाव बेक करून घेत आहोत त्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालून त्याला आतल्या बाजूने सर्व साईडला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे एक एक गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे एकदम स्मूथ असा गोळा आपण इथे तयार करून घेत आहोत. अशा प्रकारे एकदम आतल्या बाजूने याला टक करून घ्यायचं आहे आणि सुपर सॉफ्ट असा गोळा आपण याचा बनवून घेणार आहोत. व राहिलेले असेच हे सर्व गोळे अशाच प्रकारे आपण हे तयार करून घेत आहोत. व त्यानंतर तयार करून घेतलेल्या गोळ्यांवरती आपल्याला झाकण ठेवून किंवा ॲल्युमिनियम फॉईल लावून अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं आहे.
अर्ध्या तासानंतर जर तुम्ही बघितलं तर हे गोळे छान असे फुलले गेलेले आहेत. आता आपल्याला यावरती दूध किंवा साखर दूध म्हणा किंवा फुल फॅट क्रीम असते तर ती लावून घ्यायची आहे, जेणेकरून याला छान असा कलरसुद्धा येतो आणि वरची बाजू ही कडक नाही तर एकदम सॉफ्ट अशी येते. तर त्यानंतर आता आपण इथे हे बेक करून घेणार आहोत. तर सुरुवातीलाच इथे मी एक कढईच्या ऐवजी पातेलं छान 10 मिनिट प्रीहीट करून घेतलेलं आहे. इथे हे पातेलं छान खोलगट असल्यामुळे मी कढईचा वापर न करता पातेल्याचा वापर केलेला आहे व त्यामध्ये आपण आता हे भांडं ठेवून हे छान असं 30 ते 35 मिनिट मध्यम आचेवरच आपण हे छान असं बेक करून घेणार आहोत. आता इथे 35 मिनिटानंतर जर बघितलं ना तर आपले मस्त असे लादीपाव इथे तयार झालेले आहे. तयार झालेल्या लादीपावरती तुम्ही बटर किंवा तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असे सॉफ्ट असे राहतात. तर आता हे लादीपाव आपल्याला छान असे थंडगार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी हलका ओलसर असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे व त्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. तर जवळपास पाऊण ते 1 तासानंतर आपले हे लादीपाव छान असे थंड झालेले आहेत. आता सुरीच्या सहाय्याने आपण याचे सर्व काठ मोकळे करून घेत आहोत आणि हे लादीपाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघताच खावेसे वाटणारे हे लादीपाव झालेले आहे. एकदम मऊ लुसलुशीत असे दिसत आहे, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी जे म्हणतात ना तशाच प्रकारचे लादीपाव इथे तयार झालेले आहेत. तर मग आता कापसासारखे मऊ लुसलुशीत लादीपाव जर बनवायचेच असतील ना तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून बनवू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट असं प्रमाण वापरून मी हे लादीपाव तयार करून घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्हीसुद्धा हे लादीपाव नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हालासुद्धा ही लादीपावची रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.